नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. सध्या आपण आमच्या जाधववाडी गावामध्ये उभा आहे. तुम्ही बघू शकत असाल, आज पावसानं थोडीशी आमच्या इकडं उघडीप दिलेली आहे. आता जवळजवळ चांगल्यापैकी ऊन पडलं म्हणजे आमच्या भागातील मका पिकं चांगल्या रीतीने डवलू लागतील व जनावरांचा चाऱ्यांचा प्रश्नसुद्धा बऱ्यापैकी मिटण्यास मदत होईल. अजूनपर्यंत माण खटाव तालुक्यामधील बळीराजा विकतचा चारा घेऊन पशुपालन करत आहे. तुम्ही बघू शकत असाल, आपण आपल्या मक्याच्या शेतामध्ये आलेलो आहे. अशी विस्तृत अशी भरपूर मका यावर्षी पेरलेली आहे. तुम्ही बघू शकत असाल, वर पण आहे. तर कोणतरी बांधव लाईव्ह आलेला आहे. जे कुणी लाईव्ह आहेत त्यांनी कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय. म्हणजे आम्ही तुमच्यासाठी जे व्हिडिओ बनवतो ते तुम्हाला आवडतात का हे सुद्धा कमेंट करून सांगा. तर आज विशेष म्हणजे हवामान खात्यानं रेड अलर्ट दिला होता आपल्या सातारा जिल्ह्याला की सातारा जिल्ह्यामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल. त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा शालेय विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची तकलीफ होऊ नये म्हणून आज सातारा जिल्ह्यातील सर्व शाळा बंद ठेवण्यात आल्या होत्या. परंतु शालेय विद्यार्थ्यांना असं झालं की आपण लहान होतो त्यावेळेस एक कविता होती, येरे येरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा. या म्हणीप्रमाणे आजचा पावसाचा अंदाज खोटा ठरला, परंतु आपल्या छोट्या मोठ्या शाळकरी पोरांना तरी आज सुट्टी भेटली. दोन जण सध्या लाईव्ह पाहतायत, त्यांनी कमेंट करून सांगा की तुम्ही कुठून लाईव्ह व्हिडिओ बघताय. आता आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहे. हे आहे आपला वाटाणा. हा गोल्डन जातीचा वाटाणा आहे. ह्याला हुमणीचं औषध मारायचं आहे, पण थोडंसं अजून चिखल असल्यामुळे ह्याला पाण्यात सोडायचं आहे औषध. पलीकडे घेवडा पण आहे त्याच्यातच, त्याला पण कळी आली, वाटाण्याला सुद्धा कळी आली. आता आज बाजारचा दिवस होता. विशेष करून आमच्या बिजवडी पंचकृषीमध्ये शुक्रवार म्हणले की हमखास पाऊस येतो, परंतु आज बाजारचा दिवस असून सुद्धा पाऊस नाही आला. तर आता शेवग्याची शेंग आणलेली आहे कालवणासाठी भाजीला. तर आता ही तुम्ही बघू शकत असाल, मक्याच्या बाजूला अशी कोथमीर लावलेली आहे. ते कोथमिरीचं मोड नेण्यासाठी मी आता या ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही बघू शकत असाल, छान अशी कोथमीर आपल्या शेतामध्ये आलेली आहे. तर एकंदरीत आजचा जो हवामान खात्याचा अंदाज होता, अलीकडे हवामान खात्याचे अंदाज खरे ठरायला लागले होते, आशादायी चित्र होतं, परंतु आजचा अंदाज हवामान खात्याचा सपशेल चुकीचा ठरला आहे. आणि शाळकरी मुलांना तर सुट्टी भेटली, आपली सुद्धा 3 बाळ आहेत. तर भावांनो आणि बांधवांनो, बहिणींनो, सर्वांना विनंती आहे, तुम्ही आपला माणदेश न्यूज हा यूट्यूब चॅनल कुठून पाहता ते कमेंट करून कृपया सांगा.
व कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवायला पाहिजे हे सुद्धा कमेंट करून सांगा. तुम्ही बघू शकत असाल अशी छान अशी आता मका आलेली आहे. इकडं पण मका आहे, खाली बाजरी पेरली, त्याच्यावर कांदा आहे, ही सुद्धा मका आहे. आणि आपल्याकडे HFच्या गायी जास्त असल्यामुळे आपण मक्याचं पीक मोठ्या प्रमाणावरती घेत असतोय. तर तुमच्याकडं पाऊस पाणी कसं आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा व कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहायला आवडतील हे सुद्धा कळवा. आणि मित्रांनो, आपल्या शेतकरी भावाचं हे जे माणदेश न्यूज चॅनल आहे ते चॅनल जास्तीत जास्त लोकांनी बघा, आपल्या व्हिडिओवरती कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, म्हणजे आपल्या ह्या शेतकरी पुत्राचं चॅनलसुद्धा व्यवस्थित चालेल, त्यातून आम्हाला सुद्धा मदत होईल, एक समाधान वाटेल. 4 मिनिटं 28 सेकंदाचा व्हिडिओ झालेला आहे. आता आम्ही ह्या वडाखाली आलेलो आहे. त्याला वडा आमच्या जाधववाडीत एंट्री करतानाच हे वडाचं झाड आहे आपल्या शेतामध्ये. पुढं मेन रोड लागतो हा बिजवडीवरून वारुगड किंवा मलवडी किंवा सातारला जातो. हा बिजवडी सातारा रोड आहे. बिजवडीतून सातारला जाण्यासाठी बिजवडी, जाधववाडी, तोंडले, टाकेवाडी, मलवडी मार्गे निडळ, निडळला पुढे गेल्यानंतर हायवे लागतो, त्या हायवेनं तुम्ही सातारला जाऊ शकता. तर आपण आता जाधववाडी गावामध्ये प्रवेश केलेला आहे. गावाशेजारीच आपलं हाकेच्या अंतरावरती शेती आहे. तुम्ही बघू शकत असाल जाधववाडी ग्रामपंचायतची welcome कमान लागलेली आहे. त्याच्यावर लिहिलेलं आहे जाधववाडी ग्रामपंचायत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मी सुद्धा मित्रांनो तुमचं आमच्या गावामध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आणि welcome कमानीतून आत शिरल्यानंतर जवळच आपलं घर आहे. आपण पोहोचत आहे घराजवळ. मित्रांनो, आपण आपल्या घराजवळ छोटासा मराठा ॲग्रो फार्म म्हणून गाय आणि छोटा मोठा कुक्कुटपालन, शेळीपालनाचा घरगुती फार्म आहे.
तर आपण आता घराजवळ पोचलो. तुम्ही बघू शकत असाल असा अजूनपर्यंत आम्हाला शेजारच्या तालुक्यातून ऊस विकत आणा. तर मित्रांनो, ह्या आपल्या काटेवाडी बघ तोंडाला कृषीराज पायरी गालाला लागलं, गालाला लागलं का पायाला? होय, नळाला होय, पायाला लागलं, तोंडावर नाही पडलं. बघू, कृषीराज पडलेला आहे, बघू गुडघ्याला. अर अर अर. कृषीराज आमचा पडलेला आहे. पाय धुवायचा आहे का नको धुवून? सईताईनं भिजायला टाकलाय. हाय सईताई. आता त्यांच्या धारा काढायला घ्यायच्यात, तोपर्यंत या ठिकाणी चुलीवरती आमच्या सईताईनं असं बूड लावून भात लावलेला आहे. बूड म्हणजे बघूला खरपू नये म्हणून. ही आहे आमची ओवी, तिला लाडकं मांजर आहे तिचं. हाय ओवीताई, मांजराला का म्हणून घेतले मांडीव? लाडकं आहे होय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडेल ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओसह.